विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. दहा वाजून पंचावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांसोबत नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठीच्या मतदान प्रक्रियेला सकाळी सात वाजता सर्वत्र प्रारंभ झालाय. राज्यात नऊ कोटी सत्तर लाख पंचवीस हजार एकशे एकोणीस मतदार असून एक लाख चारशे सत्तावीस मतदान केंद्र उभारण्यात आली आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आज मतदान करता येणार आहे. गोंदिया आणि तिरोडा विधानसभा क्षेत्रात सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. तर आमगाव आणि अर्जुनी मोरगाव हे मतदारसंघ नक्षलग्रस्त भागात येत असल्यामुळे या दोन्ही मतदारसंघात सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीससाठी आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. नऊ वाजेपर्यंत राज्यात सहा पूर्णांक एकसष्ट टक्के मतदान झालंय. विदर्भातील जिल्हानिहाय मतदानाची टक्केवारी बघता अकोला इथं सहा टक्के, अमरावती इथं सहा पूर्णांक सहा टक्के, भंडारा सहा पूर्णांक एकवीस, बुलढाणा सहा पूर्णांक सोळा, चंद्रपूर आठ पूर्णांक पाच, गडचिरोली बारा पूर्णांक तेहतीस, गोंदिया सात पूर्णांक चौऱ्याण्णव, नागपूर सहा पूर्णांक त्रेसष्ट, वर्धा पाच पूर्णांक त्र्याण्णव, वाशिम पाच पूर्णांक तेहतीस आणि यवतमाळ इथं सात पूर्णांक सतरा टक्के मतदान झालंय. केवळ नागपूर जिल्ह्यातील मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी बघता हिंगणा इथं पाच पूर्णांक बत्तीस टक्के, कामठी इथं सहा पूर्णांक एकाहत्तर टक्के, काटोल इथं पाच पूर्णांक वीस टक्के, नागपूर मध्य सहा पूर्णांक चौदा, नागपूर पूर्व आठ पूर्णांक शून्य एक, नागपूर उत्तर तीन पूर्णांक चोपन्न, नागपूर दक्षिण आठ पूर्णांक चाळीस, नागपूर दक्षिण पश्चिम आठ पूर्णांक ब्याण्णव, नागपूर पश्चिम सात पूर्णांक पन्नास, रामटेक सहा पूर्णांक एकाहत्तर, सावनेर सात पूर्णांक पंचवीस आणि उमरेड इथं आठ पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के मतदानाची नोंद झाली आहे. दरम्यान विविध मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया सुरू आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी आज सकाळी सात वाजता नागपुरातील महाल इथल्या भाऊजी दप्तरी शाळेत मतदानाचा हक्क बजावला. डॉक्टर मोहन भागवत या मतदान केंद्रात मतदान करणारे पहिले मतदार ठरले. अकोल्यात वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि पत्नी अंजली आंबेडकर यांनी कृषीनगर इथं आपल्या मतदानाचा हक्क बजावला. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार संजय पुराम यांनी सहकुटुंब मतदान केलं. तसंच गोंदिया विधानसभा मतदार क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार विनोद अग्रवाल यांनी देखील सहकुटुंब मतदान केलं. मतदारांचं स्वागत करण्यासाठी मतदान केंद्र सजवण्यात आली आहे. पंचायत समिती कळमेश्वर इथं आदर्श मतदान केंद्रात सुंदर रांगोळ्या काढण्यात आल्या आहे. याशिवाय रॅम्प, पिण्याचं पाणी, प्रसाधनगृह इत्यादी सुविधा देखील आहे. गडचिरोली इथल्या पंचायत समितीत महिलांद्वारे संचालित सखी मतदान केंद्र या ठिकाणी गुलाबी रंगाचे फुगे आणि अन्य साहित्यांनी हे मतदान केंद्र सजवण्यात आलंय. मतदान केंद्रांवर मतदारांची ओळख पटवण्यासाठी मतदार ओळखपत्रासह इतर बारा पुराव्यांपैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. यामध्ये वाहन चालवण्याचा परवाना, PAN card, Aadhaar card, passport, MNREGA job card, bank किंवा टपाल खात्याचं छायाचित्र असलेलं पासबुक, आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी अंतर्गत मिळालेलं स्मार्ट कार्ड, विशिष्ट दिव्यांगत्व ओळखपत्र आदींचा समावेश आहे. सर्व मतदारांनी ओळख पटवून मतदान करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. लोकशाहीच्या या उत्सवात सर्वांनी सहभागी व्हावं असं पंतप्रधानांनी समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलंय. मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी राज्यातल्या मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान करावं असं आवाहन केलंय. निवडणुकीसाठी यंदा चार हजार एकशे छत्तीस उमेदवार रिंगणात आहे. त्यात तीन हजार सातशे एकाहत्तर पुरुष, तीनशे त्रेसष्ट महिला आणि दोन तृतीयपंथी आहे. पुणे जिल्ह्यात सर्वाधिक तीनशे तीन उमेदवार निवडणूक रिंगणात आहे, तर सर्वात कमी सतरा उमेदवार सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. चंद्रपूर जिल्ह्यात मतदारांना आमिष देण्यासाठी बारा लाखांची रोकड एका घरात लपवून ठेवली होती, याची तक्रार केल्यानंतर निवडणूक आयोगानं काल रात्री उशिरा गडचांदूर इथं संशयित घरावर धाड टाकली. ही रक्कम जप्त केली असून पुढील कारवाई सुरू आहे. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्या विरोधात पालघर जिल्ह्यात नालासोपारा इथल्या तुळीस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रचार संपल्यानंतर मतदार नसलेले राजकीय नेते तसंच कार्यकर्त्यांनी मतदारसंघात न थांबण्याबाबतचा मनाई आदेश भंग केल्याप्रकरणी तावडे यांच्यासह महायुतीचे उमेदवार राजन नाईक आणि सुमारे अडीचशे कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. यासोबतच प्रचार शांतता कालावधीमध्ये पत्रकार परिषद घेणं आणि हॉटेल खोल्यांच्या झाडाझडतीत रोकड सापडल्याप्रकरणी आणखी दोन गुन्हे पोलिसांनी दाखल केले आहे. तावडे यांच्यासह भाजपने हे आरोप फेटाळून लावले असून या प्रकरणी निवडणूक आयोगाकडून चौकशी व्हावी अशी प्रतिक्रिया दिली आहे. आजपासून गोव्यात इफी हा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव सुरू होतो आहे. या महोत्सवात एक्क्याऐंशी देशांमधले एकूण एकशे साठ चित्रपट प्रदर्शित केले जातील. येत्या अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत हा महोत्सव चालणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.